नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशनची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा मिळणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Question 1, answer the following questions. 10 मार्कांसाठी 5 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. त्यांची उत्तरं आपण आपल्या पाठ्यपुस्तकाच्या आधारे द्यायची आहेत. बघा ते सर्व प्रश्न. त्यानंतर बी भाग 4 गुणांसाठी. Write the rhyming word. Lazy, crazy, right, night, bright, go, so, sheep, sleep, sheep. या पद्धतीने आपण रायमिंग वर्ड कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द लिहा 4 गुणांसाठी. Rude, polite, careless, careful, wrong, right, high, short किंवा लो. त्यानंतर क्वेश्चन 2, चूक की बरोबर ते ओळखायचं आहे आणि लिहायचं आहे वाक्य वाचून.
बघा, पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं चूक, तिसरं चूक, चौथं बरोबर, पाचवं बरोबर आणि सहावं बरोबर. त्यानंतर बी भाग, Frankly frank, silently silent, carefully careful, finally final. या पद्धतीने उत्तर लिहायचे. त्यानंतर क्वेश्चन 3 8 मार्कांसाठी. शर्लॉक होम्स त्यावर आधारित 3-4 वाक्य लिहायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन 4 6 मार्कांसाठी. अनेक वचन लिहा. Toy toys, foot feet, dish dishes, box boxes, tooth teeth, story stories. त्यानंतर बी भाग 4 गुणांसाठी. Filling the blank. An empty bottle, a small ant, the sky, the earth. या पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं लिहायची. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची इंग्लिश विषयाची प्रश्नपत्रिका सेकंड टर्म एक्झामिनेशनची आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.